जळगावमध्ये मध्यरात्रीपासून जोरदार पाऊस सुरू आहे. जळगावमध्ये तब्बल 81 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे आणि नशिराबाद महसूल मंडळामध्ये सर्वाधिक 117 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. अनेक ठिकाणी नदी नाल्यांना पूर आलाय, शेती पाण्याखाली गेली आहे. मुसळधार पावसामुळे खरीपासह इतर पिकांचं देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय. जोरदार पावसामुळे काही ठिकाणी रस्ते वाहून गेलेत, त्यामुळे 2 ते 3 गावांचा संपर्क तुटलाय. मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलंय, त्यामुळे शेतातील पिकं सुद्धा दिसेनाशी झाली आहेत. जोरदार पावसामुळे पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. शेती संपूर्ण पाण्याखाली गेली आहे. अनेक ठिकाणी शेती खरवडली आहे, तर काही गावांचा सुद्धा संपर्क तुटलेला आहे. पावसाची खबरबात आहे. जळगावमधून तब्बल 81 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. नशिराबाद महसूल मंडळात तर सर्वाधिक 117 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे.
Zee 24 Taas.